पाहिलं ना मंडळी, गोल गरगरीत आणि हे पहा बाहेरून कुरकुरीत व मधून एकदम खुसखुशीत टम्म फुगलेले कच्च्या तांदळाचे गोल भज्जी किंवा तुम्ही याला वडे बोलू शकता. कोणतेही तांदूळ वापरा पण इनो सोडा न वापरता असे मस्त फुगलेले भज्जी तुम्ही सुद्धा रिमझिम पावसाळ्यात चहाचा आनंद घेत अशी मस्त झणझणीत लाल चटणी बनवा. तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल, बघता क्षणी तुम्ही सुद्धा बनवाल. तर मंडळी जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी हा Snacks बनवण्यासाठी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही. एक भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये एक वाटी जुने तांदूळ घ्या. इथे मी जुने तांदूळ वापरतोय, तुम्ही रेशनिंगचे तांदूळ वापरू शकता किंवा कोणतेही तांदूळ वापरलं तरी चालेल. फक्त एकच तांदूळ वापरू नका, इंद्रायणी तांदूळ. इंद्रायणी तांदूळाने हा Snacks मधून चिकट होणार, म्हणून इंद्रायणी तांदूळ वापरू नका, कोणतेही तांदूळ वापरू शकता. आता ह्या तांदळाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुण्या अगोदर एकदा छानपैकी निवडून घ्या. ह्याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतात किंवा कचरा घाण निघत असेल तर ते सुद्धा काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ ह्याला दोन ते तीन वेळा चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अगोदर ह्याला मी दोन ते तीन वेळा धुतो आणि ह्याच्यातलं पाणी काढून टाकतो. तर मंडळी ह्या कच्च्या तांदळाला मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला मी भिजत ठेवणार आहे. नॉर्मल पाण्यामध्ये पण आहे बरं का, म्हणजे की रूम टेम्परेचर पाण्यामध्ये भिजत नाही ठेवणार आहे. कडकडीत पाणी गरम केलेलं आहे आणि ह्या गरम पाण्यामध्ये मी ह्या तांदळाला भिजत ठेवणार आहे. हा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालेल, किंवा तुम्हाला पूर्वतयारी करायची असेल तर रात्री झोपताना साध्या पाण्यामध्ये म्हणजे नॉर्मल पाण्यामध्ये तुम्ही हे तांदूळ भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. आता मी याला जवळपास वीस ते पंचवीस मिनिटांपर्यंत कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवत आहे. आता जोपर्यंत तांदूळ भिजतायत इथे Snacks साठी आपण मस्तपैकी खमंग चटणी बनवू. त्यासाठी पॅन मध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं, एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली एक चमचा चण्याची डाळ टाकायची आहे. सोबतच चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं असं लहान तुकडे करून टाकायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याचा फ्लेवर चांगला चटणीमध्ये यायला पाहिजे. आणि गॅस आपल्याला मंद आचेवर करायचा आहे. चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत परतून झालं की डाळीचा रंग एकदम लाल झालेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला एक टमाटर कापलेला ह्या तेलामध्ये काढायचा आहे आणि टमाटरला सुद्धा एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता एकाच मिनिटापर्यंत टमाटरला परतून घेतलं की ह्याला पाणी मस्त सुटलेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला हायब्रिड टमाटर वापरायचं आहे. देसी टमाटर वापरलं की जास्त प्रमाणामध्ये पाणी सुटणार आणि चटणीला इतकी चांगली चव येत नाही, म्हणून हायब्रिड टमाटर वापरायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक पाव कप पाणी वापरायचं आहे आणि सोबतच तीन ते चार लाल मिरच्या टाकायच्या आहेत तिखटपणासाठी, असं तोडून टाका. आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर थोडा वेळ आपल्याला चमचा चालवून ह्यांना एकजीव करायचा आहे. एकदम सोपी चटणी आहे आणि खमंग चटणी आहे. असं चांगल्या प्रकारे एकजीव केलं की आता झाकण लावायचं आहे आणि पाच मिनिटापर्यंत टमाटरला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे.
पाच मिनिटं झालेले, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी, टमाटर मस्तपैकी शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या संपूर्ण मिश्रणाला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मिश्रण थंड झालं की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढलं आणि एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. पाणी अजिबात वापरलं नाही, कारण की अगोदरच आपण पाणी वापरलेलं आहे. आणि हो, तुम्हाला याला फोडणी देण्याची काहीच गरज नाही, कारण की आपण तेलामध्ये सर्व जिन्नस परतवून घेतलेले आहे. आणि तुम्हाला ह्यापेक्षाही जास्त रंग लाल हवा असेल तर एक चमचा लाल काश्मीरी तिखट वापरू शकता. अशी चटणी तयार झाली की थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट आपण आता रेसिपी बनवायला घेऊ. मंडळी बरोबर वीस मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. पाणी कोमट झालेलं आहे, म्हणजे तांदूळ आपण चेक करू शकतो. आणि तुम्हाला बेस्ट रिझल्ट पाहिजे तर एक गोष्ट महत्त्वाची आहे, तांदूळ असा हातामध्ये घेतल्यावर चांगल्या प्रकारे असं मॅश व्हायला पाहिजे, म्हणजे तांदळाचे दाणे बरोबर तुटायला पाहिजे, त्याला जास्त जोर लावून तुटायला नाही पाहिजे, हलक्या हाताने सुद्धा असं मॅश करता आले पाहिजे, म्हणजे तांदूळ एकदम परफेक्ट नरम झालेले आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुमच्याकडे वेळ असेल तर एक दिवस आधी सुद्धा तुम्ही या तांदळाला रात्रभर भिजत ठेवू शकता, किंवा तुम्हाला संध्याकाळी चार किंवा पाचच्या वेळेस चहाबरोबर हा Snacks पाहिजे असेल तर तुम्ही सकाळी उठून तीन तास या तांदळाला भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता किंवा रूम टेम्परेचर पाण्यामध्ये तुम्ही या तांदळाला भिजत ठेवू शकता. तांदूळ कोणतेही वापरू शकता, मी सांगितलेलंच आहे. आता या तांदळामधलं संपूर्ण पाणी अगोदर आपण काढून घेऊ. पाणी वेगळं केलं की तांदूळ संपूर्ण आपल्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. भांडं मोठंच वापरा, लहान वापरा तर काय होतं, तांदूळ बरोबर वाटले जात नाही तुम्ही दोन टप्प्यामध्ये तांदूळ वाटलं तर. म्हणून कधीही तुम्हाला शक्य असेल तर एक मोठं भांडच घ्या आणि ह्या तांदळाला वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला किमान एक पाव वाटी किंवा वन फोर कप आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि तांदळाला एकदम फाईन वाटून घ्यायचं आहे. अजिबात त्याच्यामध्ये बारीक बारीक तांदळाचे दाणे नसायला पाहिजे. शक्य असेल तितकं तुम्ही याला एकदम बारीक वाटून घ्या. तांदळाला वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. आणि शक्य असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये जास्त पाणी वापरू नका आणि जास्त चुकून जरी पाणी वापरलात तुम्ही आणि हे बॅटर पातळ झालं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचे पीठ टाकून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा आणि अशी कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे. सहजासहजी भांड्यामधून बॅटर पडायला नाही पाहिजे, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि कन्सिस्टन्सी चुकली की रिझल्ट परफेक्ट येणार नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम गुळगुळीत असे हे अजिबात ह्याच्यामध्ये दाणे लागत नाही, म्हणून शक्य असेल तितकं आपल्याला गुळगुळीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मंडळी ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बटाटे वाटून घ्यायचे आहे. दोन उकडलेले बटाटे असे लहान लहान तुकडे करून घ्या. तुम्ही अख्खेच बटाटे ह्याच्यामध्ये टाकला तर हे बारीक वाटले जाणार नाही, किंवा तुमच्याकडे बारीकवाली किसणी असेल त्याच्याने किसून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि जितकं मी तुम्हाला क्वांटिटी सांगितलेली आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्हाला दोनच बटाटे वापरायचे आहे. तुम्ही तांदळाचं प्रमाण वाढवलात तर बटाट्याचं प्रमाण आणखीन एक वाढवू शकता, त्यापेक्षा जास्त तुम्ही बटाटे वापरला तर स्ट्रक्चर बिघडणार पिठाचं, म्हणून दोनच बटाटे वापरा. मोठ्या साईजचे दोन बटाटे घेतलेले आहेत. आता याला एकदम बारीक वाटून घ्यायचं. बटाट्याला सुद्धा तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. एकदम स्मूथ आणि गुळगुळीत वाटून झालेला आहे. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेन किसण्यापेक्षा तुम्हाला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतलं की बटाटे एकदम गुळगुळीत वाटले जातात आणि ह्या पिठाचं स्ट्रक्चर एकदम परफेक्ट येणार, जसं पाहिजे आपल्याला तसं स्ट्रक्चर येणार. तर मंडळी, आता ह्या बॅटरला आपल्याला एका डायरेक्शनमध्ये तीन ते चार मिनिटं फेटून घ्यायचे आहे. आणि बटाटे टाकल्याने तीन फायदे होतात, ते फायदे तुम्हाला सांगतो. एक फायदा असा की हे गोल भजी एकदम गुबगुबीत होतात, मधून हवा भरते आणि गुबगुबीत होतात. दुसरा फायदा असा की ह्याचे स्ट्रक्चर एकदम भारी होतं. तिसरा फायदा असा, चविष्ट तर होतातच, शिवाय बटाटे आहे ना हवा पकडून राहतात, त्या हवा पकडल्यामुळे गोल भजी एकदम फुगतात. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सोडा वापरण्याची काहीच गरज पडत नाही. सोडा, इनो काहीच वापरायचं नाही किंवा बेकिंग पावडर वापरायचं नाही. फक्त आपल्याला कच्च्या तांदळाच्या बॅटरमध्ये बटाटा मिक्स करायचा आहे आणि एका डायरेक्शनमध्ये फेटत राहायचं आहे. एका डायरेक्शनमध्ये फेटल्याने काय होणार माहिती आहे काय, ह्याच्यामध्ये हवा भरली जाणार ह्या पिठामध्ये आणि हवा पकडून राहते बटाट्यामुळे. म्हणून बटाटा वापरल्याने फायदे जास्त आहेत आणि रिझल्ट एकदम परफेक्ट आहे. एका डायरेक्शनमध्ये फेटत राहायचं आहे, दुसऱ्या डायरेक्शनमध्ये तुम्ही फेटलात म्हणजे असं एक डायरेक्शन फेटलात आणि लगेच दुसऱ्या डायरेक्शनने फेटलात तर ह्याच्यामधली हवा उडून जाण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून एका डायरेक्शनमध्ये पिठाला फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्लाइंडर मशीन असेल तर अतिउत्तम, कारण की हात दुखायला लागतील थोडं तर तुमचं, कारण की थोडंसं पीठ घट्ट आहे आणि घट्ट पीठ फेटताना हात दुखायला लागतो. तर मंडळी, आपण पाहू शकता बॅटरचा रंग एकदम लाईट झालेला आहे, म्हणजे एकदम फिकट झालेला आहे. आणि भांडं तुम्हाला असं मोठं घ्यायचं आहे आणि पसरट घ्यायचं आहे तरच एकदम चांगल्या प्रकारे फेटता जमणार. आणि आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे माहिती आहे काय, दही वड्यासाठी आणि मेंदू वड्यासाठी आपण बॅटर कसं बनवतो हुबेहूब तसंच पाहिजे. किंचित पातळ असलं तरी चालेल. आणि फेटताना जास्त जड वाटत असेल म्हणजे बॅटर जास्त घट्ट झालं असेल तर एक ते दोन चमचे ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी वापरू शकता. जास्त पाणी वापरलं तर हे पातळ होणार, मग पुन्हा तुम्हाला एक ते दोन चमचे तांदळाचे पीठ टाकून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करावी लागेल. आणि एका बाजूने फेटल्यामुळे बॅटर मस्त हलकं फुल झालेलं आहे, मध्ये हवा भरली गेलेली आहे. आता या गोल भजीची चव आणखीनच चविष्ट होण्यासाठी ह्याच्यामध्ये काही आपल्याला जिन्नस मिक्स करायचे आहे, म्हणजे गोल भजी आणखीन चवदार होणार. त्यासाठी इथे मी अगोदर चवीनुसार मीठ घेत आहे, सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरे घ्यायचे आहे, जे जिऱ्यांचा फ्लेवर एकदम मस्त येतो बरं का. आणि पाव चमचा काळी मिरी पूड आणि भरपूर प्रमाणामध्ये इथे आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे. आणि चांगल्या प्रकारे ह्या बॅटरमध्ये हे सर्व जिन्नस एकजीव सुद्धा करायचे आहे आणि एकाच मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे पुन्हा फेटून घ्यायचं आहे. तर मंडळी, परफेक्ट बॅटर तयार झालेले आहे, सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा झालेले आहेत आणि जवळपास पाच मिनिटापर्यंत ह्याला फेटलं सुद्धा आहे. चला तर फटाफट तुम्हाला आता गोल भजी बनवून दाखवतो. तर मंडळी, इथे तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल आपल्याला मध्यम टाईपमध्ये मध्यम गरम करायचं आहे. जास्त कडकडीत गरम केला तर हे गोल भजी करपले जाणार बाहेरून आणि मधून कच्चेच राहणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. अगोदर एक वडा आपण टाकून बघू, नंतर आपल्याला कळेल तेल किती प्रमाणामध्ये गरम झालेलं आहे. पाहू शकता मंडळी, परफेक्ट गरम झालेला आहे. गॅस आपल्या मंद आचेवर ठेवायचा आहे. परफेक्ट गरम झाला असेल तर एक एक करून आपल्याला सर्व वडे सोडायचे आहेत आणि वरतून जास्त वडे सोडायचे नाही. पूर्ण तेलामध्ये बुडेपर्यंत थोडासा हात वर घ्यायचा आहे आणि वरतून तुम्ही वडे सोडला तर तेल अंगावर उडणार. अगोदर असे संपूर्ण वडे मी तेलात सोडून घेतो.
तर पाहू शकता मंडळी, तेलात वडे सोडल्यानंतर ते आपोआप वर आलेले आहेत, पोहायला लागलेले आहेत. आता एक ते दोन मिनिटापर्यंत उलटून पालटून दोन्ही बाजूने आपल्याला ह्याला चांगल्या प्रकारे हलकासा कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि रंग थोडासा वेगळा होईपर्यंत आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता मंडळी, काय मस्त टम्म फुगलेले आहेत. किती प्रमाणात मी टाकलेले वडे आणि आता कसे फुगलेले आहेत. ह्याला वडे म्हणा किंवा गोल भजी नाव द्या, नाव काही पण द्या, पण टेस्टला एकदम बेस्ट. तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. इतक्या स्टेजपर्यंतच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि असे वडे भेटले पावसाळ्यामध्ये गरम चहा बरोबर तर क्या बात है. पाहू शकता मस्त असं गोल टम्म फुगलेले, इनो सोडा न वापरता असे वडे तुम्ही सुद्धा बनवू शकता, म्हणजेच की गोल भजी. चला तर मंडळी आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे मी गोल भजी बनवून घेतो. तर मंडळी ह्या पावसाळ्यामध्ये अशी गोल भजी नक्की बनवा. इनो सोडा न वापरता फक्त दोन बटाटे वापरा, समोरच्याला कळणार सुद्धा नाही ह्याच्यामध्ये बटाटे वापरलेले आहेत. आणि पाहू शकता बाहेरून किती मस्त कुरकुरीत झालेले आहे. जवळपास तीन ते चार माणसं खातील इतका हा नाश्ता झालेला आहे. आणि पाहू शकता मधून मस्त असे खुसखुशीत आणि जाळी पडलेले, हे पहा जबरदस्त अशी जाळी पडलेली आणि जबरदस्त असे गोल गरगरीत. तर मंडळी अशी एकदा रेसिपी बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.